श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सकाळची पूजा संपन्न. स्तवन आणि श्री स्वामी चरित्र सारामृत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुदेवाय नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी गुरुदत्त दिगंबर येतीवरी स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परम सुख कैवल्य ज्ञानमूर्ती द्वादश गगन सदृश तत्वशी दिलाक्षी एक नित्य विमलचंद्र सर्वसाक्षी दिव्य त्रिगुण रहित सद्गुरु नमामि. ओम रक्ताय रक्तवर्णाय पद्ये सुवाचे कटाचे टोपीचे मालाचे दंडयुक्त मूलधर कटाक्ष रक्षक त्रैगुण्य रहित त्रैलोक्य बालक विश्वनायक भक्त वत्सल कलियुगी श्री स्वामी समर्थ धारकम पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जय जयाची अपकरणा परत्मे कैवल्य सदना ब्रह्मानंद येती वर्य. जय जयाची पूर्ण पुरुष लोकपरक संरक्षण अनंत रूपे ब्रह्मांडाशी वेदशी जगद्गुरु सुखदामिनी सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया. अनंत रूपे नाटलाशी अंगी तू सुखदामिनी सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया. अनंत रूपे नाटलाशी अंगी तू पवन तू आकाश तू जीवन तूची वसुंधरा पूर्णचंद्र सूर्य तू पे तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदीपक समग्र तूच रूपे नाटलाशी करता आणि करविता तुझ एक स्वामीनाथा माझी अठाय वार्ता मी पणाची नसो. <coughs> दाता आणि देवता तू समर्थानीचे जगमानी स्थिर तूच व्यापेले समग्र तुझला ते अतिमग्र कोठे नसे पाहता असोनिया संसार प्राचीन नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम लागी करता आणि करविता तुझ एक स्वामीनाथा. ज्ञान आणि ज्ञान तुझ एक विशेष वेदांचा तर्क शास्त्री शास्त्राचे नावारे विष्णू शंकर एकसारखे सर्वसहित मी केवळ केले अल्पमती करुणा केली आपली स्तुती सहस्रमुखीने शिल्ला ख्याती वर्णिता दृढ ठेवले चरणी माता. रक्षा समर्था कृपा कटाक्षाने दीननाथा दासाकडे पाहता इतकी प्रार्थना आणायची आपल्या मना कृपा समुद्रे आम्ही नाश्रय द्यायचे सदैव पापताप आणि देणे सर्वदाना निवसून लोकी सुखी देणे परलोकी करावे दुसरा आबोसागर याची पावा पहिले तरी तोंडर चरणी संचार प्राप्त उमजला ती आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुलीन न वादो तुझ्या कृपेने किती वर्णू आपले गुण द्यावे माझं सुख साधना अज्ञान तिमिर ज्ञानार्क प्रगुणे शांती मनी सदा असो वृताभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरे भव दुःखी निवसुनी भजनी चित्त वसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरे भव दुःखी निवसुनी भजनी चित्त वसो वृत्ता विषयाची नसो वासना या मनाने सदा साधू सुगम तुझे भजन उत्तम देणे सुगम दुर्गम जो भवपंत व्यापारी वर्तन पडो भ्रांती चित्त अंगी नावे सत्य सत्य विजय सर्वदा आपता वर्गाचे पोषण या मार्ग अवलंबून इतके द्या वरदान कृपा करण्या समर्था. असून या संसार प्राचीन तो नाममृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम लागी करता आणि करविता तुझे स्वामीनाथा माझ्या डायवर्ता मी पणाचे नसो. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदत्त माऊली की जय. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय.